नमस्कार, मी Ruchita Shirke आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, आज 12 सप्टेंबर आणि संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर सुद्धा आपला दशावतार मूवी रिलीज झालेला आहे आणि मी आज आले आहे ओरोसमधल्या सिद्धी सिनेमामध्ये खास दशावतार मूवी बघण्यासाठी. तर चला मग तुम्हाला पण दाखवते आणि जाणून घेऊया तिथल्या प्रतिक्रिया आपण लोकांच्या की हा पिक्चर कसा आहे. या.
कोकणचा मानबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि तब्बल 800 वर्षांची परंपरा असलेल्या या दशावतार कलेवर पहिल्यांदाच चित्रपट काढण्यात आलाय. दशावतारी कलाकारांच्या आयुष्यात येणारी वादळं या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक उत्तम प्रयत्न करण्यात आलाय. आणि आजच्या या स्क्रीनिंगला स्वतः दशावतार कलाकार असलेला आणि या चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारलेला एक दशावतारी कलाकार म्हणजेच यश जळवी हा देखील उपस्थित होता. संपूर्ण चित्रपट बघून झाल्यानंतर त्याच्या आईची प्रतिक्रिया तुम्ही नक्कीच ऐका.
खूप बरं वाटलं.
आणि मुलाला पहिल्यांदा
बघून खूप आवडलं. आवडलं, काम छान वाटलं. त्यांनी चांगला काम केलं आहे. देवाच्या कृपेने, माझा राखणदारच्या कृपेने खूप पुढे जावं हे आशीर्वाद आहे माझा.
सिद्धी सिनेमा ओरोसच्या संपूर्ण परिवाराकडून यशचं भरभरून कौतुकही करण्यात आलं, त्याला शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्याचे काही सहकलाकार आले होते, त्यांनी सुद्धा आपल्या काही प्रतिक्रिया दिल्या, त्या पण नक्कीच ऐका.
दशावतार म्हणजे आपला साता समुद्र पार गेला ह्या वाटत होता, पण आज पिक्चर बघून खराच वाटला की खराच आपला दशावतार साता समुद्र पार गेला.
आणि आपल्या कोकणातला पिक्चर म्हणजे कोकणातले सगळे सीन हे बघून भरपूर आनंद वाटला आणि असंच प्रतिसाद लोकांनी पण द्यावा ह्या पिक्चरला. खूप मला बरं वाटतं या पिक्चरमध्ये काम करून आणि thank you.
कोकणातले दशावतार कलाकार यांच्या मागची जी स्टोरी होती, जे आपल्या कुटुंबासाठी जे काय धडपड करतात.
थिएटर पण खूप छान आहे अगदी, म्हणजे एवढं वाटत मी पण आज पहिल्यांदाच या थिएटरमध्ये आलो, पण मी मुंबईला सुद्धा मूवी बघितली थिएटरमध्ये जाऊन, पण ह्या थिएटरमध्ये येऊन सुद्धा एवढा चांगलं वाटलं. सगळी चांगली सेवा, सगळं म्हणजे एकदम छोटंसं आहे पण मस्त वाटतं, एकदम क्लास, भारी वाटतं येऊन, बरं वाटलं.
आपण सगळ्या कोकणवासियांनी, दशावतार नाट्यप्रेमींनी लवकरात लवकर या सिद्धी सिनेमा ओरस येथे तुडुंब गर्दी करून आमच्या या दशावतार चित्रपटाचो आस्वाद घ्या, आनंद घ्या आणि चित्रपट बघा. सगळ्यांनी नक्की या.